241, 241 45, 246 50, 250 1 2, 251 55, 256 60 रुपये, 261 65, 260 70, 270 1 2, 2070 रुपये. 3 के मला इकडं तो 2051 रुपये. हा बरोबर पटकन 2051 रुपये. पटकन पटकन माल पाहिजे ना तुम्ही. आई मोज तुम्ही आमचे माल पाहून जायचा. 2052, 2052 53, 2053 54, 2055, 2055 56, 56 60 रुपये, 2061 65, 2066 67, 2068 70, 2071 75, 2075 1 2, 2075 रुपये, 2076 80, 2080 रुपये. तीन पिटी बोलायचा इकडं. 1871 75, 1876 80, 1881 85, 1880, 1880 1 2, 1880 87, 1888 90, 1891 92, 1893 94, 1895 96, 1896, 1896 रुपये पिटी बोलायसाठी इकडं. 2050 1 2, 2051, 2051 1 रुपये, 2075, 2075 76, 2076 1 2, 2076 रुपये, 2070 78 रुपये, 2080 81, 2090 91, 2092 95, 2096 97, 2099 2100 रुपये, 2101 5 रुपये, 2110 11, 2120, 2120 21, 2125 26, 2130 31, 2140 41, 2150, 21 1 2, 2150 रुपये, 51, 2151, 2151 52 रुपये, 2153 54, 2155 56, 2157 58, 2159 60 रुपये, 2161 62, 2163 64, 2165 66, 2164 68, 2169 70, 2171 रुपये. तीन होरी बोला तिकडं. 1851, 1851 52 रुपये, 18 52, 18 52, 18 55, 18 56, 18 60, 18 75, 1876, 1901 रुपये, 1910 रुपये, 1911 15, 1916 20 रुपये, 1921 25, 1926 30 रुपये, 1931 32, 1934 35, 1936 40, 1941 50, 1941 50, 1950 51, 1951 55, 56 60 रुपये, 61 65, 1965 66, 1966 67, 1968 70, 1971 72, 1973 74, 1975 76, 1 2, 1976 रुपये पीटी. 1912 15, 1916 20 रुपये, 1921 25, 1926 30 रुपये, 1931 32, 1933 35, 1935 झाले.
ए काय भाव बापू हा?
हा बरोबर भाऊ. 1951 52, 1955 56, 1960 61, 1965 65, 1960 70, 1971, 1972, 1973 75, 1976 80, 1981 85, 1980 90, 1991 95, 1995 1 1995 रुपये. तीन पिटी बोलासाठी.
1950 रुपये, 1950 एक दोन, 50 रुपये, 51, 1951 एक दो, 1951, 52 रुपये, 52, 53, 54, 55, 56 रुपये, 60 रुपये, 1961, 62, 1963, 1965, 1970, 1971, 1972, 73, 75, 76, 80, 2000 रुपये, 2000, 2001 रुपये, 2024, 2024 एक दो, 2024 25, 2026, 27, 2028, 29, 30, 2031, 32, 2033, 2034, 2035, 2036, 37, 40, 38, 39, 40, 40, 41, 2042, 45, 2046, 2046 एक दोन, 2046 रुपये, तीन पिटी बोला इकडं रुपये, 2011, 2011 15, 2016 20 रुपये, 2020 एक दो, 2020 रुपये, 2021 झाले, 2022, 2022, 2022 झाले, 2023, 2023 एक 2023 रुपये, तीन KM 1950 51, 1960 61, 1965 70, 1971 75, 1976 80, 1980, 1980 एक दो, 1981, 1981 रुपये, तीन KM बोला इकडं 2021 रुपये, 2022 झाले, 2023, 2024, 2025, 2026, 27, 2028, 2029, 2029 एक दो, 2030 रुपये, 2031, 32, 2033, 34, 2035, 36, 2037, 38, 2039, 40, 2041, 2042, 2043, 2044, 2045, 2046, 2047, 48, 2049, 50, 2051, 52, हा 2000 किती?
2000 कर. कर 11. 60 60 60.
2060 रुपये, 2060, 2060 एक दो, 2060 रुपये, 61, 2061, 62, 63, 2064, 65, 2070, 2071, 2071 एक दो, 2071 72 73, 2074 75, 2075 76 77, 2078, 2078 रुपये योरी.
कर पेटे.
1950 51, 1980 81, 1990 91, 1999 2000 रुपये, 2001 2 रुपये, 2003 5 रुपये, 2006 10 रुपये, 2011 15, 2016 20 रुपये, 2021 25, 2025 एक दो, 2025 रुपये, तीन पिटी 2025.
ए भाऊ, दे रे.
1900 रुपये, 1900 रुपये. विकावाच गाव उराल तुम्ही तिकडे बोलू राहिले काय? 1951, 1951 रुपये, 1951 एक दो, 1951 52 रुपये आले. हा? किती म्हणले? 1975, 1975 एक दो, 76, 1976 एक दो, 1977 आले, 1977 78 80, 1981 82, 1980 84, 1985 86, 1988, 1989 रुपये, 1991 92, 1995 96, 1970 98, 2000 रुपये, 2001 रुपये, 2001 2 रुपये, 2010 11, 2010 एक दो, 2010 रुपये, तीन ओबीटी बोला सर इकडं रुपये, 17 6 10 रुपये, 17 11 15, 17 16 20 रुपये, 17 21 25, 17 26 30 रुपये, 17 31 35, 17 36 40, 17 41 45, 17 46 50, 17 51 55, 17 56 60 रुपये, 17 61 65, 17 70, 17 71, 17 71, 1771 ओबीटी बोला सर इकडं. 70, 1976 80, 1981 85, 1980 9, 1980 एक दो, 1986 रुपये केटी बोला सर इकडं. 1980 एक दो, 1987 88, 2000, 2000, 2001 रुपये, 2011, 2012, 2013 15, 2015 एक दो, 2015 रुपये, 16, 2017, 2018, 19, 2020, 2021, 2022, 2023, 2024, 2025, 2025 एक दो, 2025 रुपये पीटी बोला सर इकडं.
2011, 2015, 2016, 2020 रुपये, 2020 एक दो, 2021, 2022, 25, 2025 एक दो बोलते, 2025 रुपये, 2025 झाले.
आहे ना, हा, याला कमी जास्त.
2025 एक दो, 2025 रुपये. किती बोला का तिकडे?
अच्छा, अरे भैया.
2001 दो, 2003 रुपये, 2003 एक दो, हा?
त्या इलेक्ट्रॉनिक वाले करता मला.
2003, 4, 5, 10 रुपये, 2 11 12, 2015 16, 2020 21, 2021 एक दो, 2022, 2030 31, 2031 एक दो, 2031 32, 2033 34, 2035 36, 2040, 2041 42, 2043 44, 2045 46, 2047, 2048, 49 50, 2051, 2052, 2052, 2052 53, 2055 60 रुपये, 2061 62, 2065, 2065 एक दो, 2065 66, 67, 1 2070 एक, 2070 एक दो, 2070 बोलतो का?
26, 30. मागून कधी नंतर टाइम नाही भेटत तो आहे. आहे ना पालक.
71, 2071 रुपये 3 के बोला का तिकडं? 2 5 रुपये, 2 6 10 रुपये, 2 11 15, 2 16 20 रुपये, 2 21 25, 2 26 30 रुपये, 2 31 35, 2 29 35 36, 2 34 40 रुपये, 2 41 45, 2 46 50, 251, 1951 एक दो, 1951 रुपये, 52 झाले. 1953, 1953 54, 55 56, 1957 58, 1959 रुपये, 60 रुपये, 1961 62, 1963.